नमस्कार, मी अर्जुन शिवाजी जाधव, दक्षिण पूर्व मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज दक्षिण तालुक्यामध्ये लोकप्रिय आमदार सुभाष देशमुख साहेबांच्या विरोधात जे आमचे नगरसेवक आहेत फितूर झालेले, त्यांच्या विरोधात आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. ते लोक बापूंच्या विरोधात कामं झाले नाही म्हणून असं सांगत आहेत. त्या संदर्भात आम्ही प्रेस नोट दिलेली आहे आपल्याला. त्या प्रेस नोटमध्ये हातवाड भागात तसेच ग्रामीण भागातील कामं झालेल्याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे. सदर मी शहर अध्यक्षाला विनंती करतो, जे फितूर नगरसेवक आहेत ते पक्षाच्या विरोधात जाऊन बापूंच्या विरोधात जे कूटकारण करत आहेत त्यांच्यावर पक्षाच्या वतीने मी कारवाई करण्याचा विनंती करतो. तसेच प्रभागातील समस्या संदर्भात बी बापूंनी भरपूर कामं केलेले आहेत. ह्या संदर्भात गैरसमज निर्माण करत आहेत काही नगरसेवक.
ह्याच इतक्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
कारवाई तर झालीच पाहिजे. मूळ शहराध्यक्षांनी व पक्षश्रेष्ठींनी 3 दिवसाचं जे अल्टिमेट त्यांना दिलं ते आज 3 दिवस उलटून गेले, चौथा दिवस आहे तर कारवाईचं अजून काही हे दिसून आलं नाही आणि त्यांच्यावर 100% कारवाई व्हायला पाहिजे ह्या मताची आम्ही आहे. आणि प्रभाग 19मध्ये जे बापूवर कारण देऊन म्हणजे प्रभाग 19ला कामं झाले नाहीत म्हणून आम्ही सोमशंकर वैद्य यांना पाठिंबा देत आहोत, हे मुद्दा पुढा करून जे त्यांनी मांडलेले आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, प्रभाग 19 हा रस्ते पाणी रस्त्यासाठी 22 कोटी रुपये निधी माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांनी दिलेले आहेत आणि त्याचं पूर्ण लेखी स्वरूपात बी आपण सांगितलेलं आहे आणि त्यांचं बायोडाटा बी आपल्याकडं आहे, कामं झालेले सर्व त्यांनी निधी दिलेले. आणि ह्याने विरोधी पक्ष नेता असताना आणि काल एक अजून खुलासा त्यांची असा आहे की आम्ही बापू आम्हाला मानपान देत नाहीत, मानपान देत नाहीत हा शब्द जे मांडतात, जेव्हा विरोधी पक्ष नेता एवढं मोठं पद सभागृह नेता एवढं मोठं पद बापूने त्यांना देते, जर मान आणि पान न दिल्यावरच देणार आहेत का यांना, तरीसुद्धा हे शब्द त्याने मांडणं कुठं तर थांबवायला पाहिजे आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे.
सभागृह नेता, शिवसेना.
एवढी.
भरपूर आम्हा कार्यकर्त्यांना लोकसभेमध्ये पूर्णपणे सन्मान मिळाला, जबाबदारी मिळाली प्रत्येक कार्यकर्त्याने.
मग ह्यांना सन्मान मिळाला नाही असा आरोप केला जातो.
हा, त्यांचं म्हणणं काय आहे, बापूसाहेब आमचं ऐकून घेत नाहीत किंवा आम्हाला मदत करत नाही, असं फक्त दोन नगरसेवकांचं म्हणणं आहे, राजेश काळे आणि श्रीनिवास कर्ली. राजेश काळे यांना मला म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही उपमहापौर होता त्यावेळेस तुम्ही महापालिकेमधील जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे पैशाची मागणी केला, या कारणावरून तुम्हाला भारतीय जनता पार्टीतून हकलून दिलं होतं. त्यावेळेस पुन्हा तुम्ही तुमचे हे जे गुन्हे आहेत ते थांबवले नाही राजेश काळेंनी. अजून जे आपले कर्मचारी वगैरे जे आहेत किंवा वार्डातले जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे असले धंदे चालूच ठेवला राजेश काळेंनी. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त यांनी उपमहापौर असताना सुद्धा त्यांच्यावर तडीपारची कारवाई केली.
हे भारतीय जनता पार्टीसाठी फार विचित्र गोष्ट होती.
नाही, पण तडी एकदा भारतीय जनता पार्टीमधून काढल्यानंतर पुन्हा घेण्याची शिफारस बापूचीच होती.
त्याला नाही, बापूंनी त्यांना पुन्हा घेण्याची शिफारस केलेली नाही. त्यांनी सुधारतील असं बापूंचा विचार होता, पण ते काय सुधारले नाही. कुत्र्याचा शेपूट हा वाकडाच राहिला, पण तो राहून द्या. हे राजेश काळेबद्दल आम्हाला बोलायचं आहे की त्यांना उपमापन करून सुद्धा त्यांनी जे त्यांच्यावर तडीपार आणि त्यांचे गुण त्यांनी दाखवायचं ते दाखवले. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीनिवास कर्ली जे आहेत, श्रीनिवास कर्ली यांना भारतीय जनता पार्टीने सभागृह नेता केला, त्या प्रभागामधून निवडून आणलं.
नाही पण
जेव्हा त्यांनी सभागृह नेता होते, एक पक्षाचे जबाबदार व्यक्ती होती त्यांनी, त्यावेळेस त्यांनी त्यांचं जे प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 19 हा स्लम एरिया, गोरगरीब लोकांचा एरिया आहे. त्या गोरगरीब लोकांना यांनी प्रतिरहित व्यक्तीचे प्लॉट, अक्षरशः थोबडे साहेबांचे प्लॉट त्यांनी गोरगरीब लोकांना विकून, अशी नाही, खाजगी विषय नाही, हा तो जबाबदारी व्यक्ती आहे.
नाही नाही, खाजगीमध्ये नको, खाजगीमध्ये एक खाजगी नको, प्रश्न आहेत, जबाबदारीचे प्रश्न आहेत, खाजगी प्रश्न नको.
तो हा सभागृह नेता असताना, त्याने नगरसेवक असताना, खाजगी विषय नाही साहेब, त्यांनी नागरिकांना फसवलेला आहे, प्रभागातील नागरिकांना त्यांनी फसवणूक केली, गोरगरिबांची फसवणूक केली.
सार्वजनिक जीवनामधले त्यांचे आरोप आहेत की बापूंनी सन्मान दिला नाही, सन्मान दिला नाही लोकसभेच्या सारख्या निवडणुकीमध्ये त्यांना जबाबदारी दिली नाही. ऐका
नागरिक त्यांच्या पाठीशी नाही, त्यांनी काहीही बोलून द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून बापूसाहेबांच्या पाठीशी आहे आणि त्यांना निवडून तिसऱ्यांदा आम्ही निवडून आणणार.
बर बर
आम्ही आमच्या मताने आम्ही आलेले आहे.
हां हां,
बापू कोण आम्हाला सांगितलं नाही. आम्ही कामं केलेले प्रभाग 19 मध्ये कामं नाही झाले म्हणलेत. कामं झालेले यादी माझ्यापाशी आहे, टेंडर सगळे झाले, कामं आहेत माझ्यापाशी. किती कामं झाले तर त्यांनी काम झालं नाही म्हणतात, त्याच्यामुळे टेंडर काम बी करा.
दुखावले का?
हां, यादी मी काढून घेतलेली आहे.
दुखावले का? दुखावले का? दुखावले का?
आपले घरचे नगरसेवक आहेत, मी काढून घेतलेली आहे, महापालिकेकडनं मी काढून घेतलेली आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणायचं कामं झालं नाही तिने म्हणतात, कामं झालं म्हणाला करले कोण दुखवलं आम्हाला, कोण दुखवलं नाही ना.
मग करली दुखावले का?
आमच्यावर आरोप केल्यावर, बापूसाहेबापाशी आरोप केल्याबरोबर आम्ही कामं झालेल्याची यादी दाखवलं. मी तिथं राहतो, सगळे रस्ते झाले, ड्रेनेज लाईन झालेले आहे, काही रस्ते बाकी आहेत, सगळं झालं, काही रस्ते बाकी आहेत. ते ड्रेनेजमुळे थांबलेलं होतं. ते ड्रेनेजमध्ये त्यांना 2014 सर त्यांना आपण नगरसेवक पद दिलेलं आहे, सभागृहात दिलेलं आहे. त्या भागात मी राहतो. मी राहत असताना माझ्या घरचे बी नगरसेवक आहेत आणि त्यांनी नागरिकांना आलं तर त्यांना सभागृहात असताना त्यांना चांगलं बोलतच नव्हतं. काम तुम्ही करू नका हो, तुम्ही तर काम केले नाही, बापू केलेल्या कामाला बी तुम्ही अडवलं होतं की
पुरुड बी होते, पुरुडवर आरोप नाही आहे तुमचा.
पुरुष काय होतो त्याच्या त्यांच्या बाजूलाच बसत होते.
सांग काम आहे का?
तो काम कुठलं केलं त्याला विचारता.
नाही, सांग काम आहे का पुरुड?
सांग का काम नाही, तिने सांग म्हणा, तिने कसं बस मग तसं बसतं, तिने उठ म्हणजे उठतंय ते हां ते काय असेल ते आपण बोलू शकत नाही.
हा तेच की सांग काम आहे. हां
तिने त्याच्या बाजूलाच बसत होता, मग त्याच्याबरोबर राहत होता, त्याच्यामुळे तिने काय बोलत नव्हतं.
हां, आणि
ए, नाही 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 नाही
या इकडे. नगरसेवकांनी आता बापूच्या विरोधात कारवाईचे आदेश म्हणजे मागणी केली आहे. नगरसेवक दुखावलाय, दुखावलाय असं वाटतं का नगरसेवक?
मला नाही वाटत. ज्यांना पदं दिलेत, रोज सकाळी जाऊन बापूंच्या ऑफिसला, हेच तर बघा, सकाळी 8 वाजता बापूंच्या ऑफिसला असायचे, बापूंच्या घरी असायचे आमच्या अगोदर ते, आणि एकही दिवस त्यांचा कधी चुकला नाही. सभागृह नेता म्हणून गाडी त्यांना दिवा दिले तेव्हा त्यांचा मानस केला गेला, सभागृह नेते पद दिलं तेव्हा त्यांचा मानस केला गेला. मग कुठल्या प्रकारे त्यांचा अपमान झाला हेच प्रश्न तर मला पण पडलाय.
6 नगरसेवक आता फुटलेले आहे, परत फुटायचे चान्सेस आहे, काय सांगाल आपण?
अरे थांब रे,
फुटायला काही कारण तरी पाहिजे ना.
मग कशावरून झालंय?
अरे थांब रे, थांब रे.
अहो फुटायला कुठलंही कारण नाही आहे. तुम्हाला मी सांगते, हे दिखावा आहे, ह्याच्या पाठीमागे यांचे षडयंत्र वेगळं दिसतंय मला काहीतरी.
बरं ठीक आहे. अरे तुमच्या ऑफिसमध्ये बापूच्या सन्मानाची वागणूक दिली जात नाही असं म्हणतात.
सन्मान असं नाहीच. बापूंच्या इथं गेलं की पहिला 5-4 हो का, मनीष भैया बघत असतील, पर सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घेऊन काम करतात, कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना घेऊन काम करतात, असंही नाही.
सगळा कारभार मनीष सांभाळतात असंही म्हणतात. नाही, पण बापूचा असा कितीतरी निधी आहे की तो निधी अद्यापपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला दिला नाही. एक मक्तेदाराला नियुक्त करून तो निधी वाटप केला जातो, विश्वासात घेतला जात नाही. हे तुम्ही नगरसेवक आहात ना त्या भागातले, तिथंही असंही म्हणलं जातं की बाबा तुमच्या कामाचा मक्ता घेत असताना किंवा देत असताना किंवा पण मुख्य आमदाराचा निधी देखील तुम्हाला सांगितला जात नाही.
नाही नाही, आम्हाला बोलवतात, या घर ते या घर किती किती राहतं एस्टिमेट करतात. एस्टिमेट केल्यावर त्यांनी एस्टिमेट करून ते बापूने आम्हाला सांगतात या घरापर्यंत या घरापर्यंत आपण 13 लाख रुपये दिलेले आहेत, 14 लाख दिलेले, 15 लाख दिलेले आहे, असं बापू आम्हाला बोलून घेऊन सांगतात, बोलून घेऊन सांगतात आम्हाला. बापूंनी असं करत नाही, आम्ही त्या भागातच राहतो, त्यासाठी ते.
नाही, पण अशी ओरड पण आहे ना.
नाही नाही, हे बघा तुम्हाला सांगतो, कामं झालेले कामं झालेले म्हणा नाही म्हणा, आम्हाला विचारतात ना, आम्हाला तुम्ही, आम्ही स्थानिक तिथं राहतो, आमदार का आपलं त्यांच्या त्यांच्या कामामध्ये राहतात, आम्ही स्थानिक राहतो.
बर
नागरिकांना स्थानिक कार्यकर्त्याला विचारतात, या रस्ता झाला नाही, या देवबत्ती झालं नाही. आम्ही सांगतो ना बापूला, बापू या घरापर्यंत, या घरापर्यंत, बापू या घरापर्यंत, बापूला ते करत नाही. त्यांचे अधिकारी येतात, एस्टिमेट दिलेले असतात, त्या माझ्यानं माप काढतात, ते डांबरी करतात, सिमेंट काही ठिकाणी चेंबर नसतात, काही ठिकाणी चेंबर नसताना हां
बर ठीक आहे. आता सगळ्यांना एक कॉमन प्रश्न विचारतो. 3 दिवस झाला अर्ज देऊन, आता काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? एका शब्दात
कारवाई हीच झाली पाहिजे की चुकीचे आरोप करणारे नाही, त्यांना पक्षातून निलंबित करा ना
काय झाली पाहिजे, काय झाली पाहिजे कारवाई? बस, काय झाली पाहिजे कारवाई?
निलंबित करा.
त्यांच्याशी मी सहमत आहे, पक्षातनं निलंबितच करणार.
तुम्हाला काय वाटतं? एवढं मोठं योगदान दिलंय त्यांनी,
का दिले योगदान हे तर सांगा.
सर. एवढ्या वर्षाचं योगदान तरी पाण्यात घालवलंय सर आता हे करून.
10% मतदानाची टक्केवारी वाढली बापूच्या मतदारसंघामध्ये केवळ आणि केवळ कर्लीच्या त्या मतदार.
कुठल्या ह्याच्यानं 10% वाढले हे?
मी बोलतो.
तर तुम्हाला काय वाटतं?
काय म्हणले कर्ली साहेब?
काय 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 वाटतं, काय वाटतं?
ज्या माणसाने बूथ दिल्यावर बूथचं काम करत नाही म्हणतो, आज भारताचे गृहमंत्री अमित शाह तो बूथचं काम करतो, देवेंद्र फडणवीस बूथचे काम करतात. ह्या व्यक्तीला आम्ही बूथ देताना आम्ही बूथचं काम करणार नाही आणि स्वतः सांगतो मी बूथवर मी लीड करून दिलो.
मग कशी लीड आली मग?
लीड आमच्या कार्यकर्ते, जनसामान्यमधले कार्यकर्ते.
तुम्ही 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 कार्यकर्ते, तुम्ही लीड दिली.
हां, सांगतो या ठिकाणी मी सांगतो, माझ्या बूथ 330 नंबर, 329 नंबर माझ्या बूथवर 869 मतं सगळे पडले. तर त्याच्यामुळे BJPला सगळे दक्षिणपैकी 730 मतं 730 मतं BJPला पडल्यात माझ्या बूथवर. माझ्या 3 बूथ घेतलेल्या मी. तसंच तर माझ्या बूथ दक्षिणमध्ये या नीलमनगर भागात हमेशा BJPचा लीड असतो. कसं त्यांचे आम्ही कामं करतो, त्यांना कमी 2000 लोकांना आम्ही गॅस उज्ज्वला योजना दिलेल्या आहे. त्या ठिकाणी जनधन खाते अलाहाबाद बँकचे 4000 खाते काढून दिलेले मी अलाहाबाद बँकेमध्ये. तसं 1.25 कोटी रुपये जनतेला दिलेलं आहे.
नाही नाही, झालं झालं, पण कारवाई झाली पाहिजे की काय झाली पाहिजे?
आता जे आहे त्या नियमाने तर कारवाई व्हायलाच पाहिजे का नाही? आता मला सांगा, कर्ली साहेबांनी बापूच्या ऑफिसला दर सोमवारी एक सिद्धेश्वरला जायचं चुकील, पण बापूच्या ऑफिसला जर चुकत होतं का? तुम्ही तर समोर राहत होतो. बापूला स्वतः सांगत होते की या अर्जामध्ये हे रोड मंजूर करून घ्यायचं, या रोडमध्ये हे मंजूर करून घ्यायचं. हे तर कमसे कम कर्ली साहेबांनी आठवण ठेवायला पाहिजे होतं की दर सोमवारी आपण जनता दरबारला जात असताना बापू आपल्या खुर्चीवर बसून घेत होते का गेटच्या बाहेर उभारून करत होते?
बरं, तुम्हाला वाटतंय का की कर्ले आणि पुरुडचा आरोप आहे किंवा त्यांनी आर केला की चव्हाण पण आहेत, चव्हाणवर काही कारवाई झाली पाहिजे?
तसं आहे बघा, त्याच्यावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
माझ्या मंडळातलं
अहो, आम्ही आमच्या भागातच विचारणार.
हा
एक मिनिट, माझ्या मंडळातील मी सांगतो, माझ्या मंडळातील जी नगरसेवक आहेत जे फितूर झालेले आहेत ते कुठल्याही पार्टीचा पदाधिकारी नव्हता, त्याला पाठिंबा देणं हे चुकीचं आहे.
हा हा
तुम्ही एका कार्यकर्ता, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, ह्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही नगरसेवकाचा पाठिंबा दिला, तुम्ही पक्षाध्यक्षाला जाऊन भेटून त्याला शिफारस दिला तर ते मी मान्य करतो.
बरोबर,
पण तिरायत व्यक्तीला तुम्ही जाऊन नगरसेवकांचे शिफारस देता, ह्यात काय तर वैद्याचा नैवेद्य असल्याशिवाय मला वाटत आहे.
नक्कीच नक्कीच. शहर अध्यक्षाबरोबर दिसत आहेत ते आज.
हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी.
हा, तरी देखील कारवाई होईल
ह्याच्या पाठीमागं कोणाच नाही होत नाहीये म्हणून तर आमची खंत आहे ना. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण तेच आहे, कारण रघुनाथ कुलकर्णी या ठिकाणी आले होते, नरेंद्र काळे त्यांना भेटले होते, तरी पण त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. याचं दुखणं आहे म्हणून तर आज पत्रकार परिषद घेतली आम्ही.
वाटतं तुम्हाला? कोल्हापूरला दिसत आहेत ते अध्यक्षांबरोबर?
बापूसाहेबांच्या मतदारसंघामध्ये जे बापूसाहेबांचं काम चांगलं आहे काय, तर बापूसाहेबांच्या विरोधात कुणीही षडयंत्र रचू नये. त्यांनी कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून बापूसाहेबांचं पाय वडण्यासाठी दक्षिणमध्ये काहीतरी ढवळाढवळ करायचा प्रयत्न कुणीही करू नये.
अन्यथा
तो कोण बी असून दे,
त्यांची इच्छा असेल त्यांनी मागणी करावी.
अन्यथा अन्यथा अन्यथा
कितीही मोठा पदाधिकारी असून दे, आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष यांना भेटून पूर्ण तक्रारी करू.
जर एक अशी कल्पना करू की पक्षांनी जर का उमेदवार बदलला तर काय आहे तुम्ही?
तर आम्ही त्यांना पाठिंबा देणार सर.
हो का?
सर हे बघा, उमेदवाराची अपेक्षा असेल तर नरेंद्र काळे असेल किंवा आणखीन कोणी असेल त्यांनी समोर यावी आणि उमेदवारी मागावी.
नाही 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 नाही, पक्षांनी जर का उमेदवारी बदलली,
ऐका, पक्षाने कोणाला जरी बघा, पक्षाने गाढवाला जरी उमेदवारी दिली तर आम्ही त्याला निवडून आणणार आहे.
ओके, पक्षांनी जर का उमेदवारी दिली बापू बदलून तर तुमची भूमिका काय असेल?
उमेदवारी कोणाला काय मिळू द्या, पण भारतीय जनता पार्टी जोही कोणी उमेदवार असेल आम्ही त्यांच्यासोबत आणि पक्षाचं काम करणार.
त्यांच्या सोबत आहे. तुमची भूमिका?
आम्ही कोणी पक्षामध्ये पक्षाने तिकीट कोणाला बी देऊ दे, ते आम्ही पक्षाचं काम करू.
हा, मंडल अध्यक्ष तुमचं काय म्हणणं आहे?
बापूसाहेब असे कार्यकर्ते आहेत. बापूसाहेब ऐका की सांगतं,
पर बदलला उमेदवार बदलला तर
उमेदवार बदलतच नाही म्हणतो आम्ही.
आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा कमळ आहे, आम्ही कमळाचंच काम करणार.
ओके,
आम्ही काय म्हणणार, उमेदवार बदलणारच नाही. अजून एक तुम्हाला 100% बदलतच नाही.
बदलला तर बदलला तर बदलला तर
आम्ही त्याच्याबद्दल प्रयत्न करू, बदललं तर आम्ही कमळाचा हा कमळाचंच काम करू.
शहराध्यक्षांना 3 अमर अकबर अँटोनी या भाजपाच्या मधील या 3 अमर अकबर अँटोनीने शहराध्यक्षांना पत्र दिलं आणि वैद्यांना पाठिंबा देण्याचं त्यांनी सुतोवाच केला. पण त्याचे पडसाद हे अशा पद्धतीने उमटत आहेत की बापूच सक्षम आहेत, दक्षिणला बापूलाच उमेदवारी मिळाली पाहिजे. पण शेवटी हे देखील म्हणतायत की बाबा उद्या जर का पक्षांनी बदललाच उमेदवार तर पक्षासोबतच आम्ही राहू. आता पक्ष अध्यक्ष यापुढची कारवाई फितूर नगरसेवकांवर, भाजपातल्या त्या अमर अकबर अँथोनीवर काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. The Brain News करता यासीन शेखसह मी नितीन पात्रे.